दरम्यान पार्थ पवारांच्या Y+ सुरक्षेवरून अंबादास दानवे आणि नीलम गोऱ्हेंमध्ये जुंपली आहे. अंबादास दानवे यांनी आपली सुरक्षा सोडून दाखवावी अशा शब्दात नीलम गोऱ्हे यांनी अंबादास दानवेंना आव्हान दिलं. दरम्यान 30-40 आमदार असणाऱ्यांना कुत्रंही विचारत नाही, मग यांना कशाला सुरक्षा हवी अशा शब्दात अंबादास दानवे यांनी टीका केली होती. यावरून नीलम गोऱ्हे यांनी पलटवार केला.
30-40 आमदार आहे ना, यांना कुत्रं विचारत नाही, यांना सिक्युरिटी माहिती आहे तुम्हाला? यांना कुत्रं विचारत नाही, यांना Y+ security सरकारने दिलेली. असं नाही, ज्याला गरज आहे त्याला दिलीच पाहिजे, नो डाऊट, त्याच्याविषयी नाही देव असं आमचं म्हणणं नाही, परंतु उगाच शान शौकत म्हणून कोणाला सिक्युरिटीची गरज नाही, काढली पाहिजे, काय प्रॉब्लेम नाही.
करण्यासाठी सगळ्यांना काम करावं लागतं, पण शासनाची जबाबदारी असते की सुरक्षा व्यवस्था ठेवावी. माझे अंबादास दानव्यांना विनंती आहे की तुम्हाला एवढं वाटतं तुमची सुरक्षा सोडून द्या ना तुम्ही. तुम्ही जर का एवढे निर्भय आहात तर तुम्ही तुमची सुरक्षा सोडून द्या आणि 2-4 पोलीस आणि एक गाडी त्याच्यात पाठवा. तुम्ही स्वतःच ती गव्हर्नमेंटची सुरक्षा घेता विरोधी पक्षनेत्याचा अधिकार म्हणून, तर त्या आमदारांना सुद्धा काही कारण असेल की त्यांना सुरक्षितता दिलेली आहे.
तर तिकडे शिंदे सेनेच्या नीलम गोऱ्हे यांच्या प्रचारावर उद्धव सेनेचे अंबादास दानवे यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. नीलम गोऱ्हे या विधान परिषदेच्या उपसभापती आहेत. पीठासीन अधिकारी असताना प्रचार कसा करू शकतात असा प्रश्न दानवे यांनी उपस्थित केला. तर एका पक्षाकडून आमदार झाले त्यामुळे प्रचार करू शकते असं प्रत्युत्तर नीलम गोऱ्हे यांनी दिले. त्यामुळे यावरून आता नवा वाद उफाळण्याची शक्यता आहे. नीलम गोऱ्हेंच्या प्रचारावरून आता प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे.
सभापती उपसभापती हे निष्पक्ष असतात, कोणत्या पक्षाचे जरी सदस्य असले तरी ते निष्पक्ष असतात आणि असलेच पाहिजे, तरच ते सभापती, तरच ते उपसभापती. आणि शेवटी पीठासन अधिकारी म्हणून त्यांच्यावर जबाबदारी असताना सगळ्यांना न्याय देण्याची भूमिका त्यांच्या हातात असते. म्हणून मला असं वाटतं की कोणत्याही सभापती उपसभापतींना राजकीय पक्षाचा प्रचार करता येत नाही.
काम करावं लागतं, पण शासनाची जबाबदारी असते की सुरक्षा व्यवस्था ठेवावी. माझे अंबादास दानव्यांना विनंती आहे की तुम्हाला एवढं वाटतं तुमची सुरक्षा सोडून द्या ना तुम्ही. तुम्ही जर का एवढे निर्भय आहात तर तुम्ही तुमची सुरक्षा सोडून द्या आणि 2-4 पोलीस आणि एक गाडी त्याच्यात पाठवा. तुम्ही स्वतःच ती गव्हर्नमेंटची सुरक्षा घेता विरोधी पक्षनेत्याचा अधिकार म्हणून, तर त्या आमदारांना सुद्धा काही कारण असेल की त्यांना सुरक्षितता दिलेली आहे.